Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. अनुभव शिक्षा केंद्र अमरावती अंतर्गत जिल्हास्तरीय बैठक छत्री तलाव अमरावती येथे संपन्न. अमरावतीच्या जिल्हाध्यक्षपदी माननीय भूषण रामाघरे तर उपाध्यक्षपदी तृप्ती धंदर यांची नियुक्ती. अमरावतीची कार्यकारिणी जाहीर. अमरावती अनुभव शिक्षा केंद्र अमरावती अंतर्गत दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार बावीस रोजी जिल्हास्तरीय बैठक छत्री तलाव येथे घेण्यात आली. या बैठकीची सुरुवात प्रतीक्षा सोनवणे यांनी गीतापासून केली. सुरुवातीला बैठकीमध्ये अमरावती जिल्हास्तरीय कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्यामध्ये लोकशाही पद्धतीने निवडणूक घेऊन अनुभव शिक्षा केंद्राच्या जिल्हाध्यक्षपदी माननीय भूषण रामाघरे तर उपाध्यक्षपदी तृप्ती धंदर यांची नियुक्ती झाली. तसेच अमरावतीची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. जून महिन्याचे नियोजनासंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली आणि तसेच मागील महिन्याचा आढावा घेण्यात आला. त्यामध्ये पर्यावरण दिवस साजरा, कार्यका कार्यशाळा घेणे, वादविवाद स्पर्धा, नेतृत्वाबाबत मूव्ही बघणे, उद्बोधन कार्यक्रम घेणे, तालुकास्तरीय आणि जिल्हास्तरीय बैठकीचे नियोजन करणे अशा विविध कार्यक्रमाबाबत बैठकींमध्ये चर्चा करण्यात आली. या बैठकीला अनुभव शिक्षा केंद्राचे अमरावती वाशिम जिल्हा प्रशिक्षक माननीय आशिक धोंगडे सा उपस्थित होते. तसेच अनुभव साथी माननीय सतीश भगत हे सुद्धा उपस्थित होते. या बैठकीमध्ये दीक्षा वासनिक, साक्षी भांगे, पंकज गायन, साक्षी सोळंके, दीक्षा खाडे, तेजू वीर, आशिष तानोडकर, आकाश हळदे, वैष्णवी पाली, प्राची इंगोले, प्रतीक्षा सोने, अश्विनी सोळंके, अस्मिता तायडे हे युवक युवती उपस्थित होते. जिल्हास्तरीय बैठक संपल्यानंतर छत्री तलावाची पाहणी करण्यात आली. अशा प्रकारे बैठक अमरावती येथील छत्री तलाव येथे संपन्न झाली.
काही प्रश्न आहे का तुमचे? समोर तर वाचायला होती ना. बरं, दुसरं कोणी वाचते का? दुसरा टप्पा आणाव तर तो एक बंदा होता की त्यांनी अनुभव शिक्षा केंद्र, त्याला असं वाटलं की बाबा आपण इथल्या युवकांवरती फक्त ऑब्झर्व काम करू, म्हणजे आपण त्याच्यावरती चर्चा करू थोडी. तर सर्वांना समजलं? प्रश्न येऊ दे तुमच्यातून. युवा म्हणजे
तसेच युवाच्या मार्फत सामाजिक विकासासाठी कार्यरत आहे.
युवाच्या माध्यमातून युवकांच्या विकासासाठी अनुभव शिक्षा केंद्रातर्फे कार्यक्रम राबविले जातात. अनुभव हा आपला गुरु आहे. अनुभव म्हणजे अनुभूती. अनुभव शिक्षण पर्यायाने अनुभूतीतून शिक्षण हीच संकल्पना केंद्रामार्फत अनुभव शिक्षा केंद्राच्या कार्यक्रमाप्रमाणे आहे.
पर्याय.
ऊर्जेचा प्रचंड स्रोत म्हणून संपूर्ण युवा वर्गाकडे पाहिले जाते. समाजव्यवस्थेला धक्का देण्याचीच नव्हे तर त्यांच्या त्यात योग्य ते परिवर्तन आणण्याची ताकद युवा वर्गाकडे आहे आणि या विश्वासाने अनुभव शिक्षा केंद्र युवा वर्गाकडे पाहते. म्हणूनच त्यांच्याकडून मूल्य आधारित रचनात्मक विचार व कृतीची अपेक्षा करते. यासाठी अस्तित्वात असणारी औपचारिक शिक्षण प्रणाली फिकी पडते आहे हे सर्वसामान्य आहे. म्हणूनच औपचारिक शिक्षण प्रणालीतून मानव घडविण्यासाठी ज्या उणिवा दिसतात त्या कमी करणारी प्रक्रिया म्हणून अनुभव शिक्षा केंद्र हा कार्यक्रम गेले अठरा वर्षा अठरा वर्षे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.